जुन्या पैठणमधील तीर्थस्तंभ उद्यान परिसरात गुरुवारी मराठवाडा साहित्य परिषद शाखा पैठणच्या वतीने मराठी भाषा गौरव दिन आणि साहित्यिक कुसुमाग्रज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे.
दीपाली सव्वाशे, ज्ञानेश्वरी कारंडे, अभिजित पवार, सचिन कारंडे या बालगोपाल विद्यार्थ्यांच्या हस्ते ज्ञानेश्वरी, एकनाथी भागवत, तुकाराम गाथा, चक्रधर स्वामी आदी ग्रंथांचं पूजन करण्यात आलं. यावेळी पैठणची प्राचीन मराठी भाषा या विषयावर इतिहास संशोधक जयवंत बाळासाहेब पाटील यांचे व्याख्यान झाले. यावेळी सामाजिक कार्यकर्ते दिनेश बारीक, प्राचार्य संतोष तांबे, डॉक्टर जालिंदर येवले, हर्षवर्धन पाटील, प्रकाश लोखंडे, प्राचार्य संतोष गव्हाणे आदींची यावेळी भाषणे झाली. रिद्धपूर अमरावती येथे स्थापन करण्यात आलेल्या मराठी भाषा विश्वविद्यालयाचे उपकेंद्र पैठणला देण्यात यावे. पैठण येथे मराठी भाषा गौरव मंदिर स्थापन करण्यात यावे. पैठणच्या संतपीठ विकासाचे काम थांबल्यामुळे येत्या अर्थसंकल्पात शासनाने भरीव निधीची तरतूद करावी. केंद्र सरकारने देशातील प्राचीन वास्तू असलेली जुन्या पैठणमधील पालथी नगरीच्या विकासासाठी तात्काळ आवश्यक तेवढा निधी उपलब्ध करून द्यावा. गाथा सप्तशती या ग्रंथाच्या ऑडिओ व्हिडिओ साधनांच्या माध्यमातून भाषा संवर्धन आणि प्रचार करावा. देशासाठी लढलेल्या खऱ्या आणि पात्र वयोवृद्ध स्वातंत्र्य सैनिकांची मंत्रालयात पेन्शनसाठी पडून असलेली आणि कोणावरही अन्याय होणार नाही याची दक्षता घेऊन संपूर्ण प्रकरणे तात्काळ मंजुरीसाठी मुख्यमंत्री कार्यालयातील स्वातंत्र्य सैनिक कक्षेनं तात्काळ पुढाकार घ्यावा आदी मागण्याचा ठराव मंजूर यावेळी करण्यात आला. कार्यक्रमात संतोष गोबरे, खलील धांडे, बाबू बांगर, राम तांगडे, सोमनाथ बांगर, युसुफ धांडे, एकनाथ दाभाडे, शुभम रुपेकर, कृष्णा घोडके, राजू रुपेकर, चिराग फारुकी यांची उपस्थिती होती. आयकॉन पॅराडाईज इंग्लिश स्कूलच्या विद्यार्थ्यांनी यावेळी केलेल्या मराठी भाषेच्या जय जयकाराने परिसर दुमदुमून गेला होता. उपस्थितांनी ग्रंथावर पुष्पवृष्टी करून पसायदानानं कार्यक्रमाची सांगता केली. Gautam Bankar, MCN news, Paithan.